या ठिकाणी युवा पिढीच्या दृष्टीने मंदिरांचे महत्त्व या विषयावर महंत श्री मंडलाचार्य पीठाधीश्वर डॉक्टर Aniketshastri Maharaj हे आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. मी त्यांच्या चरणी प्रार्थना करतो की त्यांनी आम्हा सर्वांना मार्गदर्शन करावे.
विजय असो. महादेव महादेव. ओम सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रुतिस्मृतिपुराणानाम् आलयं करुणालयं नमामि भगवत्पादं शंकरं लोकशंकरं सदाशिवसमारंभां शंकराचार्यमध्यमाम् अस्मद् आचार्यपर्यन्तां वंदे गुरुपरंपरा. भारत माता की, भारत माता की जयतु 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 जयतु. धन्यवाद. उपस्थित व्यासपीठावरील सर्व मूर्धन्य विद्वान, सर्व उपस्थित धर्माचार्य परमपूज्य आठवले शास्त्रीजी, आयोजक संयोजक, सर्व सहकारी अधिकारी आणि उपस्थित सर्व बंधू बांधव भगिनी आणि मातांनो, आज आयोजकांनी इथे मला निमंत्रित केलं त्याबद्दल आयोगांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि जो विषय दिलेला आहे की मठमंदिरांचं योगदान आणि विशेष करून तरुण पिढीचं यामधील कार्य, तर मला सांगायला आनंद होईल की हा काल आजचा प्रश्न नाहीये, तर या प्रश्नाचं उत्तर साक्षात जगद्गुरु भगवान श्रीकृष्णाने 5000 वर्षापूर्वीच दिलेलं आहे. आणि ते म्हणजे की श्रीमद भगवद्गीता आपल्या सर्वांना माहिती आहे की भगवंताने ही अर्जुनाला सांगितली. पण इथे प्रश्न उपस्थित होतो की अर्जुन कोण आहे? तर अर्जुन हा युवा आहे, तरुण आहे. तर 5000 वर्षापूर्वीच भगवंताने तरुणांना हा मोठा उपदेश दिलेला आहे श्रीमद भगवद्गीतेच्या माध्यमातून. आणि त्या माध्यमातून तरुणांनी, सर्व सनातन हिंदू बांधवांनी धर्मरक्षण करणं खूप आवश्यक आहे.
ज्याची आज खूप दुर्दशा आपल्याला बघायला मिळत आहे. कारण की गेले हजारो वर्षापासून आपण पारतंत्र्यात होतो, मुघल असतील, इंग्रज असतील वगैरे वगैरे. तर यांच्या प्रभावाखाली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी धर्माला जी ग्लानी आलेली आहे ती गेल्या 50 वर्षात आलेली आहे आणि हे काँग्रेसचं महापाप आहे असा मी त्यांच्यावरती खास करून आरोप करू इच्छितो. श्रीमान जननायक पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या कार्यकाळापासून धर्माला पुनश्च एकदा एक आनंदाचा आणि एक चैतन्याचा प्रभाव दिसून येत आहे. त्यामुळे आज हा सर्व सनातन धर्मियांसाठी आनंदोत्सव आपण मोठ्या उत्साहात साजरा करत आहोत. हे श्रीमान पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचं खऱ्या अर्थाने योगदान आहे. आज सनातन हिंदू धर्मामध्ये आपण बघत आहोत की मठ आणि मंदिर यांचं योगदान नवे नवे तर सनातन धर्माचा उगमच या मठ मंदिरातून होत असतो. कारण की मठ मंदिरच हे केंद्रस्थान आहे सनातन धर्माचं. आज हजारो वर्षापासून आपला इतिहास जो आक्रांत्यांनी पुसायसाठी प्रयत्न केला तो पुसू शकले नाही, तो फक्त आणि फक्त या आपल्या ऐतिहासिक वास्तू जे आहेत मठ आणि मंदिर यांच्यामुळेच. त्यामुळे या मठ मंदिरांकडनं आणि तरुणांकडनं धर्माला, सनातन बांधवांना आणि संपूर्ण जगाला खूप मोठ्या अपेक्षा लागून आहेत. त्यापैकी एक 20 एक मुद्दे मी तुम्हाला सांगू इच्छितो, ते सर्वांनी ऐका, श्रवण, मनन, चिंतन, आत्मपरीक्षण करा आणि इथून गेल्यानंतर आपापल्या क्षेत्रामध्ये सर्व मठ मंदिरांकडून या सर्व गोष्टींची तगादा लावून मागणी करा अशी मला आशा आहे. सर्वप्रथम मठ मंदिरांच्या माध्यमातून जे संपन्न मठ मंदिर आहे या सर्वांनी लवकरात लवकर मोठमोठाल्या धार्मिक विधींसाठी यज्ञशाळा उपलब्ध करून देणं आवश्यक आहे. याचं कारण आहे की आज आपले जे षोडश संस्कार आहे जन्म ते मृत्यूपर्यंत, हे सर्व संस्कार जे धर्माच्या अधिष्ठानामध्ये व्हायला पाहिजे ते आज हॉटेल, रिसॉर्ट किंवा अन्य ठिकाणी होत आहे. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. म्हणूनच आज या सर्व संस्कारांमध्ये आपण बघतो की मांस, मदिरा, अधर्म यांचा प्रवेश झालेला आहे. आज दारूच्या पार्ट्या होत आहे लग्नामध्ये. अत्यंत पवित्र असा विवाह संस्कार, सुप्रजा निर्माण हेतवे पाणी ग्रहण संस्कारम करिष्ये, असा त्याचा पवित्र संकल्प आहे की सुप्रजा निर्माण व्हावी त्याच्यासाठी हा विवाह संस्कार, पाणीग्रहण संस्कार सांगितलेला आहे. परंतु आज संस्काराच्या नावाखाली जो अधर्म सुरू आहे तो तातडीने थांबला पाहिजे आणि याच्यासाठी मठ मंदिरांनी एक पाऊल पुढे येऊन आणि मोठमोठ्या यज्ञशाळा निर्माण करायला पाहिजे.
त्याचबरोबर गेल्या शतकामध्ये मठमंदिरांच्या द्वारे कोणकोणत्या यज्ञीय वनस्पत्यांची लागवड झालेली आहे हा रिपोर्ट त्यांनी सर्व भक्तांना समाजापुढे जाहीर केला पाहिजे. आणि तसं झालं नाही तर असो, इथून पुढे लवकरात लवकर यज्ञीय वनस्पत्या, नक्षत्रांच्या वनस्पत्या, देवी देवतांना लागणाऱ्या वनस्पत्या या सर्व जडीबुट्यांची जास्तीत जास्त पर्यावरण संरक्षणाच्या माध्यमातून लागवड करावी. कारण की सर्व विधी मार्गांसाठी वनस्पत्यांचं खूप मोठं योगदान किंवा खूप मोठं कार्य तिथे होत असतं. मंत्र, यंत्र आणि रत्न याहीपेक्षा पॉवरफुल किंवा याहीपेक्षा सगळ्या जलद फलित होणारी ही वनस्पती असते. कारण की वनस्पती ही मनुष्याला जिवंत ठेवण्यापासून तर देवतेला आवाहन करण्यापर्यंतचं कार्य ही वनस्पती करत असते. त्यामुळे आज आपण बघत आहोत की भेसळ झालेली आहे सर्व यज्ञ सामुग्रीमध्ये, सर्व विधी मार्गांच्या व्यवस्थेमध्ये. तर याला कुठेतरी खिंडार पडावी आणि पुनश्च एकदा सनातन हिंदू धर्म हा प्रतिष्ठापित व्हावा. कारण की उपनिषदांमध्ये सांगितलेलं आहे की यज्ञो वै श्रेष्ठतमं कर्मः. या पूर्ण ब्रह्मांडामध्ये भूतलावावरती जर सगळ्या श्रेष्ठ कर्म कोणतं असेल तर ते यज्ञ कर्म आहे. आणि या यज्ञ कर्माला लागणारी सामुग्रीच आज भेसळयुक्त आहे. त्यामुळे आज यज्ञ हे फलीभूत होत नाहीये. याचा सुद्धा विचार मठमंदिरांनी, संपन्न मठमंदिरांनी करावा असं मी आवाहन करतो. त्याचबरोबर सर्व मठमंदिरांची भव्य अशी गोशाळा निर्माण व्हायला पाहिजे. आज दुर्दैव आहे की मोठमोठाले देवस्थान, आज ज्या भूमीमध्ये आपण आहोत, शिर्डी देवस्थान, तिरुपती देवस्थान, हे सर्व देवस्थानं गाईच्या तुपाचं टेंडर काढतात. गाईच्या तुपाचं टेंडर काढतात. किती वाईट गोष्ट आहे. का तुम्ही गोसंरक्षण करू शकत नाही? हजारो लाखो गोमातेचं संरक्षण करू शकत नाही? तर मागचं जे झालं गेलं ते सोडून द्या, पण इथून पुढे सर्व संपन्न मठ मंदिरांची स्वतःची भव्य दिव्य अशी गोशाळा असली पाहिजे. आणि या माध्यमातनं गो संरक्षणाबरोबर आपल्या सकाळी देवाला उठवण्यापासून, काकड आरतीपासून तर रात्री शयन आरतीपर्यंत जे जे लागतं ते बिना गोमातेशिवाय शक्य नाही. कोणताही पूजा यज्ञ बिना गोमातेशिवाय शक्य नाही. सकाळी दिवा लावायचा तरी गाईचं तूप लागणार, पक्षाळ, पंचामृत महाअभिषेक हे सर्व करायचं तरी दूध, तूप, दही हे सर्व गोमातेपासून उत्पन्न होणाऱ्या गोष्टी लागणार. जमिनीची शुद्धता करायची तरी गोमूत्र लागणार, हवनामध्ये तूप टाक लागणार, गौऱ्या लागणार गाईपासून उत्पन्न झालेल्या. तर सर्व जर आपण नीट सूक्ष्म निरीक्षण केलं तर गोमातेचं खूप मोठं महत्व आहे. बिना गोमाता सनातन धर्म एक सुईचा टोका इतकं सुद्धा पुढे जाऊ शकत नाही. असं असताना सुद्धा गोमाता का दिसत नाही? गोशाळा आपल्याला भव्य दिव्य का दिसत नाही? छोटे मंदिर असतील त्यांनी एक गाय वासरू ठेवावं आणि मोठे मठ मंदिर असतील त्यांनी हजारो लाखो गोवंश ठेवावा आणि शुद्ध तूप, शुद्ध गाय, गोमूत्र, दूध, दही आदी सर्व निर्माण करून प्रसादामध्ये त्याच्यामध्ये टाकून आणि याचं निर्वहन करावं. कारण की तिरुपती देवस्थानाचा प्रकार ताजा आहे की तिथे चरबीयुक्त पदार्थ लाडूमध्ये घातले गेले तर हे किती वाईट गोष्ट आहे. त्याचबरोबर मठमंदिरांकडनं आम्हाला अपेक्षा आहे की सर्व संपन्न मठमंदिरांनी लहान लहान छोटी छोटी मठमंदिरं दत्तक घ्यावी, त्याचं सुशोभीकरण करावं, तिथे रंगरंगोटी करावी, तेथे नित्यपूजेची व्यवस्था करावी आणि सकाळ संध्याकाळ 7 12 7, सकाळी 7, दुपारी 12 आणि परत संध्याकाळी 7, 7 12 7 असा हा सुवर्ण त्रिकोण तयार करून तिथे आरती, महाआरती, पूजा व्यवस्था तेथे उपलब्ध करून द्यावी. त्याचबरोबर मगाशी चर्चा झाली की आज आपल्याला दिसतंय की हिंदू मंदिरांच्या परिसराच्या अवतीभोवती अनेक नास्तिक, अनेक आक्रांते आणि विधर्मी असे लोक तिथे आज दुकानाचा थाट मांडून बसलेले आहेत आणि एक प्रकारचा हा श्रद्धा जिहाद आहे असा माझा आरोप आहे. तर हा श्रद्धा जिहाद, लँड जिहाद, लव जिहाद हे सर्व जिहाद इथून पुढे भारतात चालणार नाही. यासाठी सर्व हिंदूंनी आज आक्रमक आणि जागरूक होणं गरजेचं आहे. आपल्या धर्मसंस्कृतीमध्ये लहानपणापासून आपल्याला सांगितलंय की फुलाचा वास घेतला, त्याचं अवग्रहण केलं तरी ते देवाला आपण वाहत नाही. पण आज या प्रसादामध्ये थुंकलं जातं, त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे चरबीयुक्त भेसळयुक्त पदार्थ टाकले जातात. 1,500च्या वर आमच्याकडे इव्हिडन्स आहे, व्हिडिओ आहेत की हे कसं भेसळ करतात. देवाला त्यांच्यासाठी आपण काफीर आहोत. एवढंच नव्हे तर आपला देव हा हदीसनुसार त्यांच्यासाठी सैतान आहे आणि सैतान हा कसा पळेल तर त्याला अर्पण केली जाणारी वस्तू याच्यामध्ये जेव्हा त्याला न चालणाऱ्या वस्तू मिक्स होतील, मिलावट होईल, तेव्हा सैतान हा तिथून पळून जाईल, असा या प्रकारचा आशय हा हदीसामध्ये आहे. त्यामुळे हे काय करतात की ते प्रसाद वाटवतात, श्रद्धा जिहाद यांनी सुरू केलेला आहे. मी एक उदाहरण देतो, तुम्हाला लक्षात येईल. सर, आपल्या घरी कोणी पाहुणा आपण बोलवला, विचार करा बरं का मी जे सांगतो ते. आपल्या घरी आपण पाहुणा बोलवला आणि त्याला पंचपक्वान्नाचं नैवेद्य आपण अन्न त्याला प्रसाद म्हणून दिला, त्यांनी यथेच्छ त्याचं ताव मारला, अन्न ग्रहण केलं, पोट भरून नेहमीपेक्षा जास्त त्यांनी जेवण केलं, खूप खुश झाला, आनंदित झाला आणि आता तो आपल्याला आशीर्वाद देणार, आपलं कौतुक करणार की तुम्ही मला किती प्रकारचे व्यंजन खाऊ घातलेत. तो बोलणार, त्याच्या अगोदर त्याला आपण थांबवलं आणि त्याला सांगितलं की एक मिनिट, तुम्ही तुमचा भाव व्यक्त करण्याच्या अगोदर मला अजून एक गोष्ट सांगायची आहे आणि मग तुम्ही तुमचा भाव व्यक्त करा. आणि त्याला आपण सांगितलं की हे पंचपक्वान्न आम्ही तुला माझ्या कुत्र्याच्या ताटामध्ये जेवायला दिले.
हे पंचपक्वान्न आम्ही आमच्या कुत्र्याच्या ताटामध्ये तुला जेवायला दिले, आता त्याचा भाव काय असेल? एक्झॅक्टली तसंच देवाबरोबर आपण करत आहोत. स्वकष्टाने कमवलेला पैसा हा तीर्थयात्रेसाठी आपण खर्च करतो, चांगल्यातली चांगली वस्तू पैसे देऊन खरेदी करतो, तो आपला मानस असतो, परंतु आपल्या हातात येतं काय तर अभद्र, अशुद्ध आणि बाटलेलं हे सगळं आपल्या हातात येतं आणि आपण भगवंताला ते अर्पण करतो. कस काय भगवंत आपल्याला पावेल, कस काय आपल्या तीर्थयात्रा ह्या सिद्ध होतील, पूर्ण होतील, विचार करा. त्यामुळे सर्व मठ मंदिरांनी याची खास करून काळजी घ्यायची की आपल्या परिसराभोवती अजिबात हिंदू धर्माव्यतिरिक्त अधर्मीयांचं दुकान किंवा व्यवसाय तिथे असला नाही पाहिजे, याबद्दल त्यांचा आग्रह असला पाहिजे. त्याचबरोबर सर्व मठ मंदिरांमध्ये संस्कृत वेद पाठशाळा ही चालू व्हायला पाहिजे, संस्कार वर्ग चालू व्हायला पाहिजे, ध्यान केंद्र तिथे सुरू व्हायला पाहिजे. आणि एवढंच नाही तर सर्व संपन्न मठ मंदिरांमध्ये शास्त्रार्थ कक्षाची निर्मिती व्हायला पाहिजे. काय वाटतं आपल्याला? सर्व मठ मंदिरांमध्ये शास्त्रार्थ कक्ष निर्माण व्हायला पाहिजे. आज आपण मंदिरात गेल्यानंतर आपल्याला धर्मशास्त्रीय प्रश्न विचारण्याची मुभा नाहीये. किती दुर्दैव आहे. हजारो लाखो वर्षापासूनचा आपला सनातन हिंदू धर्म, आपल्या सर्व जेवढे क्रांतिकारी होऊन गेले त्यांनी आपलं जीवनाचा प्राणाचा आहुत्या देऊन बलिदान दिलं. आपल्या ऋषीमुनींनी हजारो लाखो वर्षापासून ही संस्कृती जपली आणि गेल्या 40 वर्षामध्ये या अभद्र काँग्रेसच्यामुळे या हिंदू धर्माला एवढी ग्लानी आली की आपण मठमंदिरांचं कार्यच विसरून गेलो. त्याचबरोबर जे हिंदू धर्म सोडून गेलेले आहेत त्या सर्वांना घर वापसीसाठी नियोजन हे मठमंदिरांमध्ये असलं पाहिजे असं खास करून मला वाटतं. आज ती पण व्यवस्था मठमंदिरांमध्ये आपल्याला दिसत नाही. तर अतिशय आग्रहाने घर वापसीसाठी एक मोठं कार्य या मंदिर महासंघाच्या माध्यमातून, हिंदू जनजागृतीच्या समितीच्या माध्यमातून, सर्व धर्मरक्षकांच्या माध्यमातून मी अपेक्षा बाळगतो आणि मठमंदिरांना सांगू इच्छितो की तुम्ही घर वापसीसाठी मोठं कार्य उभं करा. कारण की आज ती वेळ राहिलेली नाहीये की आपल्याला विधर्मीयासाठी आपल्याला ढाल तलवार घेऊन लढायचं आणि त्याचं रक्तपतन करायचं. आज आपल्याला जी लढाई लढायची ती विचारांची लढाई लढायची आहे. त्याला समजून सांगायचंय तू चुकलेला आहेस, ती चूक सुधार आणि पुनश्च तुला आमच्याकडे आम्ही स्वागत करतो. आणि त्याचं स्वागत करून त्याचा स्वीकार केला पाहिजे. त्याला आपल्या सनातन धर्माचे नियम जे आहेत, ब्रह्मचर्य, सत्य, तप, दान, संयम, क्षमा, शौच, अहिंसा, शांती, अस्तेय आदी सर्व दशनियम त्याला सांगून त्याला पूर्ण हिंदू दिनचर्या देऊन त्याची सन्मानाने घर वापसी करायला पाहिजे असं मला वाटतं. त्याचबरोबर संस्कृत भाषेच्या रक्षणासाठी आपण कायम आग्रह धरतो.
कारण की सांगितलेलं आहे की भारतस्य प्रतिष्ठेद्वे संस्कृतम संस्कृतिस्तथा, अर्थात भारताच्या दोनच सर्वोच्च प्रतिष्ठा आहे, ती म्हणजे भारतीय संस्कृती आणि आपली संस्कृत भाषा. त्या संस्कृत भाषेच्या शिक्षणासाठी सर्वांचा आपला आग्रह असतो की ही शिकली जावी, याचं जतन व्हावं. पण हे शिकल्यानंतर याच्यातनं उदरनिर्वाह कसा करू हा फार गहन प्रश्न आहे. तर एक पहल, एक सुरुवात करावी असं मला वाटतं आणि ती म्हणजे की सर्व मठ मंदिरांनी त्यांचे जमीन खरेदीचे ॲग्रीमेंट, रेंट ॲग्रीमेंट आदी सर्व हे संस्कृत भाषेमध्ये करायला पाहिजे. मी माझ्या आश्रमाचं खरेदी खत हे संस्कृतमध्ये बनवत आहे. तर सर्व मठ मंदिरांनी आपले सर्व ॲग्रीमेंट, आपले सर्व पत्रव्यवहार हे संस्कृत भाषेत व्हायला पाहिजे. जेव्हा संस्कृत भाषेची डिमांड वाढेल तेव्हा जास्तीत जास्त या सरकारला सुद्धा रोजगार निर्माण करावा लागेल. त्याचबरोबर सर्व मठ मंदिरांमध्ये धार्मिक ग्रंथालय असलं पाहिजे. आज आपल्याला ते दिसत नाही. धर्म साहित्य आज आपल्याला उपलब्ध होत नाही, ते बाहेरून दुकानातनं घ्यावं लागतं किंवा वेबसाईट ऑनलाईनद्वारे मागवावं लागतं. पण मठ मंदिरांमध्ये भव्य ग्रंथालय असलं पाहिजे. 4 वेद, उपवेद, षडशास्त्र, मीमांसा, व्याकरण, धर्मसिंधू, निर्णयसिंधू, ज्योतिष आदी अथांग महासागर आहे. असं सांगितलं जातं की एकावर एक सनातन हिंदू धर्माचे जर ग्रंथ रचले तर हिमालयापेक्षाही त्याची उंची मोठी असेल, एवढं साहित्य आपल्या हिंदू धर्मामध्ये लिहिलं गेलेलं आहे, रचलं गेलेलं आहे. तर त्याची उपलब्धता ही सर्व मोठ्या मठ मंदिरांनी उपलब्ध करून दिली पाहिजे. त्याचबरोबर जे मंदिर ज्या देवाला समर्पित आहे त्या देवाचं पुराण शास्त्र तिथे नित्य 24 तास पठण व्हायला पाहिजे. आज त्र्यंबकेश्वर देवस्थान आहे, तेथे शिवपुराण का पठण होत नाही? पंढरपूर देवस्थान आहे, तिथे विष्णुपुराण का पठण होत नाही 24 तास? आज सिद्धिविनायक देवस्थान आहे, तिथे गणेश पुराण का पठण होत नाही? जेवढे आपले शक्तिपीठ आहेत, तुळजापूर, कोल्हापूर, वगैरे वगैरे, इथे देवी भागवत पुराण 24 तास नित्य पठण व्हायला पाहिजे. तरच या माध्यमातनं धर्मशास्त्र आचार्य पंडित निर्माण होतील आणि हे धर्मशास्त्र जतन होईल. त्याचबरोबर सर्व मठमंदिरांनी विद्वानांचा वार्षिक पुरस्कार देऊन यथोचित सन्मान देऊन त्यांचा सत्कार करावा. आज काही मंदिरं करतात ते, पण याची अजून व्यापकता, आक्रमकता आपल्याला वाढली गेली पाहिजे. त्याचबरोबर सर्व मठ मंदिरांची स्वतःची व्यायामशाळा असली पाहिजे. आज लोक जिममध्ये जातात, इंजेक्शन घेतात, नको त्या पावडरी खातात आणि आपल्या तरुण वयामध्ये जीवाला मुकतात. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. ही पण जबाबदारी मठमंदिरांची आहे. कारण की इतिहास काळ पाहिला तर हनुमंतापासून अनेक ऋषीमुनी हे आखाड्यामध्ये प्रवीण झालेले. आज बजरंगबलीला आपण साक्षीदार ठेवून शरीर सौष्ठवासाठी सुरुवात करतो. तो मठमंदिरांचं उत्तम आरोग्यासाठी, धर्मरक्षणासाठी व्यायामशाळा असणं खूप गरजेचं आहे. आज आपण बघत आहोत की बांगलादेश, पाकिस्तान, अनेक अन्य जे देश आहे ते कायमच त्यांनी सनातन हिंदू धर्मावरती आक्रमण केलेलं आहे. तर हे आक्रमण आपल्याला थांबवण्यासाठी स्वतः सक्षम असणं गरजेचं आहे. कारण की सगळ्यात प्राचीन धर्म हा हिंदू धर्म, सगळ्यात प्राचीन धर्म असं असून सुद्धा आज सनातन हिंदू धर्माचा एकही देश नाही. विचार करा किती वाईट गोष्ट आहे. मुस्लिम धर्मियांचे 50 देश आहेत, ख्रिश्चन धर्मियांचे 100 देश आहे, बौद्धांचे 10 देश आहे, परंतु एवढा प्राचीन धर्म असूनही हिंदूंचा एकही देश नाही. त्यामुळे याच्यावरनं हे सिद्ध होतं की आपण आक्रांते नाही आहोत, पण कमीत कमी आत्मपरीक्षणासाठी, आत्मसंरक्षणासाठी तरी आपल्याला आज शस्त्र उचलावं लागेल. कारण की सर्व जे देवी देवता आहे, कोणतीच देवता शस्त्रहीन नाहीये. प्रेमाची देवता कामदेव, प्रेमाची देवता कामदेव, तिच्या हाती सुद्धा धनुष्यबाण आहे. एवढंच नव्हे तर आमचे जे संन्यासी आहेत यांनी सर्वस्वाचा त्याग केला, आत्मपिंडदान केलं, परंतु त्यांनी सुद्धा एक गोष्ट आपल्याजवळ ठेवली, तो म्हणजे धर्मदंड. त्यांनी सुद्धा दंडाचा त्याग केला नाही, शस्त्राचा त्याग केला नाही. त्यामुळे धर्म शिक्षणाबरोबर शास्त्र शिक्षणाची खूप सुद्धा गरज आहे आणि याची व्यवस्था संपन्न मठ मंदिरातनं व्हायला पाहिजे. आयुर्वेदालयाची निर्मिती व्हायला पाहिजे, कारण की केमिकल औषध खाऊन आपण 100 वर्ष जगू शकत नाही, पण आयुर्वेदाच्या माध्यमातून आपण शेकडो वर्ष जगू शकतो. हे इतिहास साक्ष आहे आणि विज्ञान मान्य आहे. त्यामुळे पंचकर्म चिकित्सा असेल, वमन, विरेचन, बस्ती, नस्य, रक्तमोक्ष, स्नेहन, स्वेदन, शोधन आदी जेवढी काही आपली प्राचीन पद्धती आहे ज्याच्यामध्ये वेद आहे, आयुर्वेद, तर वेदाचं संरक्षण करणं हे मठमंदिरांचं आद्य कर्तव्य आहे. त्यामुळे आयुर्वेदालयाची निर्मिती व्हायला पाहिजे. हॉस्पिटल, रस्ते, एअरपोर्ट हे सरकार निर्माण करेल, याच्यासाठी आपण टॅक्स देतो, पण मंदिरामध्ये जो आपण दानधर्म करतो तो धर्मरक्षणासाठी देतो. त्यामुळे सर्व मठ मंदिरांनी धर्मरक्षणासाठी जास्तीत जास्त पुढाकार घेऊन धर्मरक्षणच व्हायला पाहिजे. आणि हा जो आरोप होतो की सरकार पैसे घेऊन जातं वगैरे वगैरे, अरे तुम्ही खर्चच करत नाही, मग घेऊन जाणार नाही तर काय करणार, लुटारू लुटणार नाही तर काय करणार? तुम्ही पहिले धर्मरक्षणासाठी संपूर्ण खर्च करा, मग काय उरेल, काहीच उरणार नाही. त्यामुळे तुम्ही प्रायोरिटी देऊन ह्या सर्व गोष्टी विचारात घ्या. त्याचबरोबर मगाशी सांगितलं की रामभाऊ म्हाळगी येथे एक 5 मिनिटं घेतो, विषय खूप महत्त्वाचा आहे. हा जर पूर्ण झालं नाही तर अधुरा ज्ञान जहेर समान. तर आपल्याला विष नाही द्यायचं आहे समाजामध्ये, आपल्याला ज्ञानच द्यायचं आहे आणि ते पण अमृता समान द्यायचं आहे. त्यामुळे आयोजकांचे एक परमिशन घेऊन एक 5 मिनिटात मी हा विषय संपवतो. तर रामभाऊ म्हाळगीमध्ये आज जे धर्म शिक्षणाची व्यवस्था उपलब्ध केलेली आहे, त्याचबरोबर गेल्या 10 वर्षापासनं राष्ट्रीय संस्कृत विद्यापीठम तिरुपती आंध्र प्रदेश येथे आम्ही सर्व एक 8 ते 10 जणांनी, धर्माचार्यांनी, विद्वानांनी न्यायशास्त्र, आदी सर्व धर्मशास्त्रीयांनी टेम्पल डिप्लोमा उपलब्ध केलेला आहे आणि तो आता नाशिकमध्ये संस्कृत विश्वविद्यालय आलेलं आहे. संस्कृत विश्वविद्यालय केंद्र सरकारने नाशिकला दिलेलं आहे. तर या संस्कृत विश्वविद्यालयामध्ये सुद्धा टेम्पल डिप्लोमा सरकार मान्य कोर्स उपलब्ध आहे. तो सर्व ट्रस्टींना कंपल्सरी करावा असं माझी मागणी आहे. कारण की ट्रस्टींना समजलं पाहिजे की आपण ज्या मंदिरामध्ये सेवा देणार आहोत, काम करणार आहोत, ते कोणत्या शैलीतलं बनलेलं आहे. सोमपुरा, द्राविडियन, नागर, वेसर कोणत्या शैलीतलं आहे, त्याचं गर्भगृह काय असतं, कोणत्या देवतेचं कोणत्या प्रकारचा स्तंभ असतो, ध्वज कसा असतो, खिडक्या, दारं, शिडी, पायऱ्या हे सर्व त्याला ज्ञात असणं आवश्यक आहे. आज तसं होताना दिसत नाहीये. फक्त आणि फक्त धर्मामध्ये राजकारण घुसलेलं आहे, ते थांबलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने एक सरांनी सांगितलं की न्यासी, जो मालकही नाही आणि जो सेवकही नाहीये, असा न्यासी भरता राजा, भरतासारखा आज आपल्याला सर्व मठ मंदिरांमध्ये आपल्याला हवे आहेत. त्यासाठी टेम्पल डिप्लोमा बंधनकारक करणं खूप आवश्यक आहे. भक्तांना दर्शनाच्या लाईनच्या वेळी आज मोठ्या मंदिरांमध्ये आपण बघतो तर तासन तास लागतात, तर त्या लाईनच्या माध्यमातनं जे 1 तास, 1.5 तास, 2 तास लागतो, तर तेथे त्यांना ज्या मंदिरामध्ये आपण आलेलो आहोत, ज्या देवाच्या चरणी नतमस्तक होणार आहोत, तर त्या मंदिराचा इतिहास, पुराण काळातला त्याचे संदर्भ आणि तेथे त्याचं संरक्षण करण्यात आलेल्यांचं योगदान यांचा पूर्ण इतिहासक्रम त्या लाईनीमध्ये त्यांनी दर्शवला पाहिजे. मग तो चित्र स्वरूपात असेल, स्क्रीनच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून असेल, तर आपली जी युवा पिढी आहे, लहान पिढी आहे, यांना माहितीच नाही की आपण कोणाकडे चाललोय. फक्त आई वडील घेऊन जातात म्हणून त्यांच्याबरोबर जातात, नमस्कार करतात, बाहेर आल्यानंतर हॉटेलिंग करतात आणि घरी येतात. अशा पद्धतीने सध्या धर्मयात्रा सुरू आहे, ते खूप खेदजनक आहे. त्याचबरोबर ज्याप्रमाणे आपल्या शूरवीरांनी लढाया लढल्या आणि हा सनातन हिंदू धर्म टिकवला, त्यांच्याच बरोबरीने खांद्याला खांदा लावून सर्व साधू महंतांनी सुद्धा लढाया लढलेल्या आहेत. त्यामुळे हा सनातन धर्म तळागाळामध्ये सुद्धा टिकून आहे. आज तक्षशिला विश्वविद्यालय असेल, नालंदा युनिव्हर्सिटी असेल, आदी अनेक विश्वविद्यालय जाळली गेली, हा इतिहास साक्ष आहे. लाखो ग्रंथ नष्ट केली, तरी सुद्धा हे सर्व धर्मग्रंथ आज जिवंत आहे. ते म्हणजे फक्त आणि फक्त साधू संत महंत धर्माचार्य धर्म मार्तंडांच्या वतीने. त्यामुळे कोणत्याही मंदिरामध्ये गेल्यानंतर या सर्व साधू संत महंतांना सन्मानाने एक वेगळी दर्शनाची नियोजन व्यवस्था असली पाहिजे, ती आज दिसत नाही, याचा खूप खेद वाटतो. त्याचबरोबर सर्व मठ मंदिरांच्या परिसरामध्ये साध्वी भवनाची निर्मिती व्हायला पाहिजे. साधूंसाठी आज जागा आहेत, आखाडे आहेत, सर्व काही आहे, पण हे सर्व दशनाम नागा संन्यासींचे आहेत. आज महिला वर्ग सुद्धा आज संन्यास दीक्षा घेत आहे आणि मोठ्या संख्येने आज आपल्याला बघायला मिळत आहे. तर या महिलांसाठी सुद्धा साध्वी भवनाची निर्मिती व्हायला पाहिजे. त्याचबरोबर सर्व वार्षिक सण उत्सव सर्व मठ मंदिरांनी मोठ्या उत्साहात साजरे केले पाहिजे. आज आपण बघतो गणपती मंदिर आहे तर फक्त गणेशोत्सव साजरा होतो, देवीचं मंदिर आहे तर फक्त नवरात्रोत्सव साजरा होतो. का? सर्व मठ मंदिरांनी सर्व वर्षातले येणारे पक्ष पंधरवाड्यातले सर्व उत्सव मोठ्या उत्साहाने साजरे केले जावेत. चार धाम तीर्थयात्रा सर्व हिंदू बांधवांनी पूर्ण कराव्यात, तरच हे आपलं अर्थचक्र सुद्धा व्यवस्थित राहील. जर आपण संकुचित भावना ठेवली, जी इंग्रज नीती होती, काँग्रेस नीती होती, मुघलांची नीती होती, तोडा फोडा राज करा, जर आपण असंच राहिलो, एकमेकांमध्ये जर तुटलो, विभागलो गेलो, तर हे धर्मरक्षण खूप अवघड आहे. त्यामुळे जास्तीत जास्त धर्मरक्षणासाठी सर्व सण उत्सव मोठ्या उत्साहात आनंदाने साजरे होणं गरजेचं आहे. त्या माध्यमातनं 12 बलुतेदार असतील, 18 पगड जाती असतील, सर्वांना चांगल्या पद्धतीने रोजगार निर्माण होतो. एक छोटंसं उदाहरण देतो की सत्यनारायण आज प्रत्येक घरी होतो किंवा केलेला आहे, तर नीट निरीक्षण करून बघा की एक सत्यनारायण केला तर मी स्वतः पूर्ण त्याचं डिटेलिंग केलेलं आहे, 152 लोकांना रोजगार मिळतो. किती? 152 लोकांना. बघा, एक सत्यनारायण करायचा तर चौरंग लागतो, म्हणजे लाकूड आलं, सुतार आला, त्याच्यावरती लाल रंगाचं वस्त्र आलं, म्हणजे कापूसवाला आला, वस्त्र बनवणारा आला, रंगकामवाला आला, त्याच्यावरती गहू तांदूळ वगैरे. आता नीट निरीक्षण करा, तुम्ही विचार करा, सूक्ष्म पानवाला, फळवाला, फुलवाला, सगळ्या गोष्टी लागतात. एवढंच नव्हे तर ज्या भूमीमध्ये आपल्याला विधी करायचा आहे, पूजा करायची आहे, ती भूमी पहिले पुसावी लागती, शुद्ध करावी लागती, शेणाने सारवावी लागती. तर अज्ञानातील अज्ञानी व्यक्तीला सुद्धा सन्मानाने काम आहे, तर विद्वानातील विद्वानाला सुद्धा सन्मानाने काम आहे. त्यामुळे सर्व सण उत्सव आस्तिक असाल तर कराल आनंदच आहे, पण नास्तिकांनी सुद्धा अर्थव्यवस्था व्यवस्थित राहावी म्हणून करावा. त्याचबरोबर आधुनिकतेच्या दृष्टिकोनातनं, आधुनिकच्या दृष्टिकोनात 2 पॉईंट आहे फक्त, आधुनिकतेच्या दृष्टिकोनातनं हिंदू धर्मरक्षण कसं होईल, तर त्यासाठी प्लॅनेटोरियमची उपलब्धता, प्लॅनेटोरियमची निर्मिती सर्व भव्य मठ मंदिरांनी करावी. त्याचबरोबर जे 64 कला आहे आपल्या, या 64 कलेच्या अंतर्गत जे जे आपले सर्व धर्मग्रंथ येतात त्याच्या वैज्ञानिक दृष्टिकोनातनं रिसर्च सेंटर उपलब्ध करावं. कारण की सर्च हा भारतीयांनी केलेला आहे, आपल्या हिंदूंनी केलेला आहे आणि रिसर्च हा त्यांनी केलेला आहे. पण पुनश्च एकदा योग्य रिसर्च जगाला आपल्याला द्यायचा आहे. त्यामुळे रिसर्च सेंटर, प्लॅनेटोरियम आदी सर्व उपलब्ध होणं गरजेचं आहे. याचं कारण असं आहे की बॅटरी बनवण्याची पद्धत, इन्व्हर्टर बनवण्याची पद्धत ही अगस्त्य संहितेमध्ये लिहिलेली आहे, याचे आज पुरावे आहेत आमच्याकडे. त्याचबरोबर विमानशास्त्र, वैमानिक शास्त्र महर्षी भरद्वाज ऋषींनी लिहिलेलं आहे. हे आपण जनतेला, युवा पिढीला कधी सांगणार?
त्याचबरोबर आयुर्वेदालयामध्ये जे चिकित्सा आहे त्याच्यामध्ये सुश्रुत, भेल, महर्षी वाग्भटांचा अष्टांग हृदय आदी सर्वांमध्ये सर्जरीपर्यंतच्या सगळ्या गोष्टी लिहून ठेवलेल्या आहे. तर हे जेव्हा आपण बघतो, अनुभवतो, आज हे मंदिर निर्माण झालेले, हे विदाऊट इंजिनियर, विदाऊट आर्किटेक्चर तयार झालं का? तर आपले पूर्वज हे सगळ्यात मोठे इंजिनियर आणि आर्किटेक्चर होते. तर अशा अनेक गोष्टी जेव्हा आपण आपल्या तरुण पिढीला सांगू, या सगळ्या 64 कला आपल्या धर्मग्रंथामध्ये कसं आहे हे जेव्हा आपण त्यांना पटवून देऊ, तेव्हाच आपल्याला खऱ्या अर्थाने सनातन हिंदू धर्माचं रक्षण होईल असं मला वाटतं. मुद्दे खूप आहेत, परंतु ही सुरुवात आहे आणि ही सुरुवात नक्कीच आपण सर्व मिळून सुरू करू अशी मी आशा बाळगतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय श्रीराम, जय जय श्रीराम.
आता.